हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Arm. आर्मचा मराठीत अर्थ हात, बाहू, दंड, भुज, बाही, बाहूसारखे दिसणारे काहीही, खुर्चीचा हात, प्रशासकीय विभाग, शस्त्र, शस्त्रसज्ज करणे किंवा होणे होत आहे. आर्मला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She tightened her grip on his arm. दुसरा वाक्य आहे, He broke his arm in an accident. तिसरा वाक्य आहे, He is the member of the political arm of the religious organization. चौथा वाक्य आहे, They armed him with a rifle.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.